नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात शेतकऱ्यांचा विश्वासाचा YouTube channel Junnar onion export. मित्रांनो, आज तारीख आहे वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर येथे. आज जुन्नर बाजारात मागील बाजारच्या तुलनेत आवक थोडीशी कमी दिसत आहे. सरासरी कांदा नऊ ते तेरा रुपयेपर्यंत निघालेला आहे, तर गोला सुपर कांदा पंधरा ते अठरा रुपयेपर्यंत निघालेला दिसत आहे. बाजारात सर्व प्रकारचे माल दाखल झालेले असले तरी आजचा माहोल पूर्णपणे क्वालिटीवर अवलंबून आहे. मध्यम साईजचे रंग पत्त्या नसलेले कांदे यांना आज सुद्धा योग्य भाव मिळत दिसत नाही, पण दुसरीकडे मोठे गोले चांगले रंगाचे सुपर क्वालिटीचे कांदे यांचे वक्कल आज बाजारात चांगले रिस्पॉन्स दिसत आहे. आणखीन एक गोष्ट विशेष म्हणजे जे चांगले कांदे वक्कलमध्ये येत आहे त्यापैकी काही पिशव्या उघडल्यावर आतमध्ये मोडलेले कांदे दिसायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे बाहेरून वक्कल चांगला असलं तरी आतमध्ये मोड सुरू आहे. यामुळे आज अनेक आडतदार पिशव्या कट करून माल पाहत आहेत, कापून तपासूनच भाव देत आहेत. पुढील काही दिवसात गुणवत्ता आणखी कमी होण्याची शक्यता असल्याने सुपर क्वालिटीचे गोला कांद्यांना मागणी राहणार, तर मध्यम साईजची मालाची मागणी जुन्नर बाजारात जवळपास थांबलेली दिसत आहे. तर चला मित्रांनो, आज कोणत्या मालाला जास्त भाव मिळालेला आहे, कोणत्या वक्कलला जास्त मागणी आहे आणि आजचं संपूर्ण लिलाव कसं चालू आहे हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि शेतकरी मित्रांनो, जर अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला मिळतील कांद्याचे बाजारभावाचे ताजे अपडेट आणि लाईव्ह लिलावाचे व्हिडिओ. धन्यवाद. जय शिवराय.
बस बस बस. दहा अकरा बारा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये झेड, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये तीन वार. अं, याला टाक पीएम मार्क. शंभर रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा अठरा रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये तीन वार. पीएम मार्क. तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, पन्नास रुपये तीन वार. जीपी मार्क. अकरा बारा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये झेड, नव्वद रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये, एकशे दहा रुपये, अकरा बारा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, किती आहे? एकशे एकवीस रुपये तीन वार. याला टाक.
पन्नास रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न, चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये तीनवार. हे किती आहे? पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये तीनवार.
गणा होय.
नीचे कोणी का मार्क.
हा किती?
शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये.
बत्तीस आहे का रे? बत्तीस, तेहतीस.
किती? एकशे तीस रुपये तीनवार. ठीक आहे ना? नीचे गुन्हे ए याला टाक, रोमेशला टाक.
कोण कोण?
शंभर रुपये, शंभर रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे अकरा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, तेरा चौदा रुपये, एकशे पंधरा रुपये, सोळा रुपये, एकशे ए ही खालची का इकडच्या गोणी का ये इकडे. नीचे गोणी. दादा इकडे एका साईडला सरकार, तुम्ही पाहून काय करणार इकडे सांगा बरं. नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये तीन वार. मोड येतो. किती ते? शंभर रुपये, एकशे पाच सहा रुपये, एकशे खालच्या गोणी कात्र, खालची गोणी कात्र हे इकडे बघ. एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे अकरा रुपये, बारा तेरा रुपये, चौदा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये तीन वार. हे वेल नीचे का गोणी काट रे. दहा रुपये, अकरा बारा रुपये, बारा तेरा रुपये झेड.
तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न रुपये कर पंचावन्न रुपये तीनवार. काय झालं? हा, हे किती आहे? एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे सत्तर रुपये तीनवार. बस बस. दहा अकरा बारा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये झेड. तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, पन्नास रुपये तीनवार. एम आर के एकशे तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये तीनवार. किशोर मार्क. पन्नास रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये तीनवार. सचिन मार्क. चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये तीनवार. एम मार्क. दहा अकरा बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये झेड. दहा अकरा बारा रुपये, तेरा चौदा रुपये, चौदा रुपये झेड. पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, सत्तर रुपये तीनवार. पी एम मार्क. बस आहे रे, त्याला काय बोलायचं? एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस रुपये कर एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये तीनवार. P M mark.
तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, सत्तर रुपये सचिन मार्क.
पहिली पिशवी काय भारी.
दहा अकरा बारा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये झेड.